नमस्कार मंडळी, Mom's kitchen Joy आपल्या या नवीन चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण फक्त दोन कांद्यामध्ये अगदी हॉटेलसारखी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि एक उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्याचेच राहिलेले मी चौकोनी काप त्याच कांद्याचे बाजूला घेतलेले आहेत. त्यामध्ये टोमॅटो, शिमला मिरची आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. हे मगजबी आणि काजू मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि घरात असलेले मसाले आणि आलं लसूण पेस्ट, आपले नॉर्मल हिंग, मीठ वगैरे लागणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून आपण जिरे आणि मोहऱ्याची मोहरीची फोडणी देणार आहोत. त्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च टाकून ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जे हे आपण चौकोनी काप कापलेले आहेत ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्याचमध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत. आपण जो उभा चिरलेला कांदा होता त्याची पेस्ट करूनसुद्धा याच्यामध्येच टाकायची आहे आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ही मी मगजबीची पेस्ट बनवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन शॉर्ट्स व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये खूप इन्स्पिरेशनल जे अनुभव जॉब सर्च करताना, शिक्षण घेताना जे मी अनुभवले आहेत ते शेअर केलेले आहेत. तिथं रेसिपी न सांगता तिथं मी अनुभव शेअर केलेले आहेत. कारण कसं होतं, आपण सगळं शिकतो पण प्रॉपर गायडन्स जर मिळाला नाही तर आपल्याला आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात. ज्या मी फेस केलेल्या आहेत त्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तसेच लहानपणी जे आपण छान छान गोष्टी अनुभवल्या आईबरोबर किंवा जे हॉस्टेलला राहत असतील त्यांना अन्नाची किती किंमत असते, घरच्यांची किती किंमत असते, हे सगळं मी आठवण काढून आपल्या आठवणी ताज्या केल्या आहेत. तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते बघा, त्यातून खूप इन्स्पिरेशन मिळेल. तर आपण हे घरचे मसाले टाकून व्यवस्थित ही ग्रेव्ही भाजून घेतलेली आहे. आपला हा चॅनल नवीन आहे तर प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही जी मगजबीची पेस्ट आहे ती लास्टला टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी ॲड करत आपल्याला ही ग्रेव्ही भाजायची आहे. बघा, अगदी हॉटेलसारखी कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि ग्रेव्हीमुळे भाजी अगदी भरून येते. तर आपल्याला थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे. थोडं थोडंसं ॲड करत राहायचं आहे, कारण मग भाजी आणि कांदा वेगळा पडू नये म्हणून आपल्याला व्यवस्थित हे थोडं थोडंसं पाणी ॲड करत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही फ्राय केलेलं पनीरही टाकू शकता, म्हणजे पोटाला त्रास होत नाही, पण रबरसारखं लागतं म्हणून मी टाकत नाही, तुम्ही टाकू शकता. त्याच्यावर आपण क्रश केलेलं कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. तर बघा, अगदी हॉटेलसारखी भाजी तयार झालेली आहे. चवीलाही छान लागते, खूप छान भाजी लागते. झाकण ठेवून मी भाजी शिजवलेली आहे. बघा, अगदी छान भाजी झालेली आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की कशी भाजी झाली होती. Thank you, bye bye.